चालू करा.
पुंडलिका हरी श्री
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम नवनाथ महाराज
ज्ञानदेव
महाराज की जय.
की अवधूत श्री गुरुदेव दत्त.
भूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
किती झाले? किती एकवीस एकवीस एकवीस
झालं, सांगा ना.
सांगितलं एकवीस.
एकवीस. बघतोय का आणखी वय होते बघ.
पावसानं जोरदार
एकशे ऐंशी राहिले, आणखी एक सत्तर.
पुंडलिका श्री ज्ञानदेव
राव राय ज्ञानदेव तुकाराम नवनाथ महाराज की जय.
केलता मी केलता या म्हणलं छत्री घेऊन जाऊ, पण आले नाही.
झालं का? लय बरे सांगितलं.
तरी तो यज्ञ म्हणशील कैसा यज्ञ करावा सोमभासा, त्या निमित्ते नाथ राजसा घेऊन यावे स्वर्गासी.
पावसामुळे
मग असणार देवगुरु बृहस्पतीला इंद्राने सांगितलं, आपलं कारण राज्य जाण्याचा संभव आहे, भीती आहे, हे देवा हे गुरुवारी आता मला वाचवा. आणि मग काय मार्ग सांगितला, सोम दत्त नावाचा यज्ञ या ठिकाणी करू आणि मग एखाद्या माणसाला जर गोड बोलून जवळ घेतलं तर आपल्यावरती कुठला आघात येत नसतो, अशी पर्याय व्यवस्था बृहस्पती बृहस्पती असणार इंद्रदेवताला सांगू लागले.
मग तो येथे आल्या पाठी दावणी भक्ताची अपार कोटी, मोह उपजाऊन या नाता पोटी कार्य साधोनी घेईजे.
कसं असतंय, थोर माणसं, विचारवंत माणसं असणारे बुद्धिवान माणसं आपल्या असा बुद्धीचा उपयोग करत असतात. त्यांना सांगितलं, बाबा आता आपण लहानपण करू, मन आपण लहान होऊ आणि त्यांना बोलवून घेऊ, त्यांचा सन्मान करू, त्यांना असणार हे सिंहासन देऊ तात्पुरतं, आणि मग त्यांना आनंद वाटल आणि मग त्यांच्या मनामध्ये काही येणार नाही आणि त्यांची आपल्यावर एकदा कृपादृष्टी झाली की मग आपलं राज्य जाणार नाही. त्याच्यासाठी त्यांचा सन्मान करण्यासाठी बोलवा चरपटीनाथाला, असं बृहस्पतीने या ठिकाणी इंद्रदेवताला सांगितलं.
ऐसे बोलता तपो द्विज परम तोसला अमर राज, उपरी म्हणे महाराज कोणा पाठवू पाचारया.
सुंदर अशी मार्ग सांगितला गुरुवर्याने. मग इंद्रदेवता म्हणतात, हे देवादिदेव गुरु बृहस्पती सांगा आता कुणाला पाठवू मी आणण्यासाठी, असं असणार चरपटीनाथाला तर बोलवायचं आहे.
यावरी बोले कचदात हे महाराज अमरनाथ, मचिंद्र पिता अष्टवसुंतो उपचारी चरणामे मिरवतसे.
या ठिकाणी असणारा मच्छिंद्र पिता उपरीचर वसू हे आहेत आणि त्यांना बोलवण्यासाठी पाठवा असं देवगुरु बृहस्पतीने इंद्राने विचारल्यानंतर इंद्राला सांगितलं.
नाही नाही, घ्या ना.
थोडे घ्या थोडे घ्या बोला बोला.
थोडं घ्या.
उपची उपची चर जाता मैतळवटी मचिंद्राची घेईल भेटी, सांगून त्याचे कार्य शेवटी मग मचिंद्र आम्हा बोधिल.
थोर वरिष्ठ मंडळी भयंकर ज्ञानी असतात, त्यांना सगळं माहिती असतंय. उपरीचर वसूला तुम्ही पाठवा, मग ते काय होईल, मच्छिंद्रनाथाकडे जातील. आणि मग मच्छिंद्रनाथाकडे गेल्यानंतर पहिला अवतार जर कोणी असन तर दत्तात्रयाच्या कृपेने हे मच्छ नवनाथांचा असणारा अवतार झालेला आहे.
हे चालू आहेत आम्ही.
आणि दत्तात्रयाचे पहिले शिष्य मच्छिंद्रनाथ आहेत आणि चरपटीनाथ हे शेवटचे शिष्य आहेत. मग ऑटोमॅटिक क्रम लागल, आपल्याला जास्तीचं डोकं लावायचं काम पडणार नाही. असं देवगुरु बृहस्पती यांनी इंद्राला मार्गदर्शन केलेलं आहे. कोणाला पाठवायचं हे देखील सांगितलं.
तरी त्याचे पाचारून कार्य ज्ञाता वधुनी काम विमानयानी आरूढ करून पाठवावा महाराजा.
बघा, आपलं काम करायचं असेल तर समोरच्याला मोठेपणा द्यावा लागतो, त्याचं स्वागत आदरातिथ्य करावं लागतं. विमान बोलवून घ्या असं बृहस्पतीने सांगितलं देवांचा राजा इंद्र याला. आणि त्या विमानामध्ये उपरीचर वसूला बसवा आणि चरपटीनाथाला या ठिकाणी घेऊन येण्यासाठी पाठवा अशी आज्ञा दिलेली आहे.
या परी मच्छिंद्रनाथ आला सता अमरपुरीत, गौरवनी आत्वा त्याते तुष्ट चित्ती मिरवावा.
आणि मग या इंद्रपुरीमध्ये मच्छिंद्रनाथही येतील, चरपटीही येतील, जे काही नाथ संप्रदायामधून अजून कोणी येतील त्यांचा गौरव करा, त्यांचा सत्कार करा, त्यांचा आदरातिथ्य करा. नसता आता हे सगळ्याला जड झालेत आणि यांचं का आपल्याकडे जर वळलं नजर तर आपलं सिंहासन जाऊ शकतं. म्हणून आपल्या स्वार्थासाठी इंद्र असणार प्रयत्न करू लागलेला आहे.
तरी शक्ती तव सरिता लोट मच्छिंद्र उदती पोट, संगमिता मात्र लोट प्रेम तोय भरले असे.
भयंकर असं जशी एखादी नदी आपण पाहतो पावसाळ्यामध्ये पाण्याने भरून वाहत असताना ती नदी अतिशय सुंदर दिसते. जसं नदीत पाणी असल्यावर त्या नदीला सुंदरत्व असतं, तसं मच्छिंद्रनाथ अगदी सुंदर आहेत, मन प्रसन्न आहे, त्यांच्याकडे असणाऱ्या संपूर्ण विद्या आहेत आणि ते विद्याभूषित मच्छिंद्रनाथ आपल्यावर प्रसन्न होतील.
तरी सुमुखाचे पड पडता जळ कार्य शुक्ती का मुक्ता फळ, तू ते ओपिल तपोबळ नवनाथ अनुनिया.
स्वाती नक्षत्रामध्ये पाऊस पडल्यानंतर जो पाऊस शिंपल्यामध्ये थेंब पडतो त्याचे मोती बनतात. सापाच्या मुखामध्ये जर पडले तर त्याचं असणारं विष बनतं. म्हणून कार्य, कारण आणि भाव, जसं आपल्याला कार्य करायचंय त्याचं काय प्रयोजन आहे ते शोधून थोर वरिष्ठ माणसं असा समन्वय लावत असताना आणि मुक्त मोती असणारे आपल्याला या ठिकाणी कुठलंच काही कमी पडणार नाही. मच्छिंद्रनाथ आपल्याला प्रसन्न झाल्यानंतर कुठली अडचण येणार नाही.
मग तो मुक्त अविध विधी लावा भक्तीची शास्त्र संधी. मग तो रत्नकर्ण विधी स्वीकारी का महाराज.
महाराजा तो असणारा श्रेष्ठ आहे, सगळ्या नाथांचे बूड असणारे आहेत आणि रत्नासारखे तेजस्वी आहेत. काय करायचंय, असे जर साधू प्रसन्न झाले तर सोनं, नाणं, रत्न हे व्यावहारिक दृष्ट्या मोठे आहेत, पण सांप्रदायिक दृष्ट्या काय मोठं आहे? साधू संतांची भेट घ्यावी, देवाची असणारी सेवा करावी, जेणेकरून आपल्या पाठीमागं कुठलंही विघ्न येऊ शकत नाही.
ऐसे ऐकुनी गुरुवचन परम तोसला शस्त्र नयना. मंगरती मातली पाठवण उपचरी रचरा पाचारी.
असं बृहस्पतीच्या मुखातून ऐकल्यानंतर सहस्त्रनयनी म्हणजे इंद्रदेवता प्रसन्न झाली आणि आपल्या असणार रथ त्या ठिकाणी मातली, त्या रथाचा सारथी आहे इंद्राचा, त्याला आज्ञा दिली, जा बाबा तू उपरिचर नावाचे एक वसू आहेत त्यांना घेऊन येण्यासाठी असणार त्याला पाठवलेलं आहे. राजवैभव काय कमी आहे, जसं राजा बोले आणि दल चाले.
उपरिचर येता वदे त्या ते मने महाराज कामना मनात. उदेली करू सोम मकाते पूर्ण करी आता तू.
आणि मग उपरिचर वसूला विनंती करू लागले, ते हे महाराज, माझ्या मनामध्ये एक कामना निर्माण झालेली आहे. काय कामना निर्माण झाली? या ठिकाणी पृथ्वी तलावरती मच्छिंद्रनाथ आहेत, चरपटीनाथ आहेत, यांना इथे बोलवायचं आहे आणि त्याच्यासाठी मी तुमची नियुक्ती करत आहे. कसं असतंय, प्रत्येकाला मोठेपण दिल्याशिवाय आपलं कार्य साध्य होत नसतंय, गोड बोलल्याशिवाय काम होत नसतंय, अरे कार्य केल्यानंतर कोण किंमत देत नसतंय. तद्वत त्या ज्ञानी आपल्या हिता जो असे जागतान धन्य माता पिता तयाच्या. स्वतःच्या हितासाठी कुणी सावध होतोय व, पण दुसऱ्याच्या हितासाठी सावध झाले, सावध केले ते संत असतात. आणि हे राजा आहे, हे स्वार्थ आहे इंद्राचा.
तरी विमान यानी करुणी आरोहण जाऊनी पायी मच्छिंद्र नंदन उपरी त्या ते सवे घेऊन जावे नवनाथ मेळी.
हे उपरिचर वसू, तुम्हाला याच्यासाठी मी बोलवलं आहे. आता समोर विमान सिद्ध केलेलं आहे, त्या विमानामध्ये तुम्ही बसा, पृथ्वी तलावरती जा. सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक मच्छिंद्रनाथ आहेत, त्यांचेच असणारे अनुग्रही चरपटीनाथ आहेत आणि त्यांना या ठिकाणी घेऊन या. त्यांचं स्वागत करायचंय, आदरातिथ्य करायचंय आणि याच्यासाठी योग्य तुम्ही आहात. तुमच्याशिवाय दुसऱ्याला हे काही काम जमणार नाही आमच्या लक्षात आलं. आणि असं गोड बोलून कामाला लावतात माणसं.
मग ते आर्या भावार्तीत मेळोनी आणि अमरपुरीत सोममकाचे सकळ कृत्य तया हस्ते संपादू.
आणि मग या ठिकाणी सोमयाग नावाचा यज्ञ आम्हाला करायचा आहे. आणि कुठलंही कार्य करत असताना करणारा यजमान आणि पुरोहित आणि त्या ठिकाणी एक मुख्य देवता नेमावं लागत असती, ज्याला मान द्यावा लागत असतो, त्यांना इथला सन्मान देऊ, त्यांना सुवर्णाच्या सिंहासनावर बसू इंद्रपुरीच्या आणि आपण सोमयाग नावाचा यज्ञ करू. आणि याच्यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे देवादिदेव इंद्रदेव यांनी, असं तुम्ही त्यांना उपरिचर वसूला सांगा आणि तुम्ही घेऊन या चरपटीनाथाला, असं सर्व डिटेलमध्ये सांगितलं. कारण काम बिघडलं नाही पाहिजे आणि राज्य गेलं नाही पाहिजे.
अवश्य म्हणे वसुनाथ तात्काळ विमान यानी बैसत बद्रिकाश्रमी मच्छिंद्रनाथ लक्षून या पातल.
काय मग आता देवाच्या आज्ञा तात्काळ असणारं विमान सज्ज केलं. विमानामध्ये उपरिचर वसू बसले आणि विमान उडालं तिथून. कुठं आलं विमान? बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ तपश्चर्या करत होते, तिथे येऊन विमान उतरलं. काय वेळ आहे त्या विमानाला, देवाचं विमान आहे ते.
तो गोरक्ष धर्मनाथ चौरंगी कानिपा गोपीचंद राजसूत बद्रिकाश्रमी जालंधरा ब्रह्मगिरनाथ तीर्थस्थानी एक मेळा झाला असे.
हे सर्वनाथ संप्रदाय असणार बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी सर्व एकत्र झालेले आहेत. कशासाठी झालेत? तपसाधना तर चालूच आहे, पण आता अवतार कार्य सगळ्याचे पूर्ण झाले, नवनाथ निर्माण झाले, सर्व एक ठिकाणी आले आणि तपसाधना करू लागले. कारण आता काय होणार आहे, हा नाथ संप्रदाय थांबणार आहे. ग्रंथाचा कलश अध्याय आहे, ग्रंथही थांबणार आहे.
ऐसा समुदायात मच्छिंद्रनाथे अवचटपणी देखिला तात मग उठोनी मौळी चरणाते समर्पित महाराजा.
काय असतंय बघा, हुशार माणसाचं काम हुशार असतंय. एवढी ही सगळी नाथ मंडळी बसलेली होती, एवढे विद्वान होते एका पेक्षा एक, परंतु पुढं पाहिलं मच्छिंद्रनाथाने, अरे बापरे, आपले वडील कशासाठी आले? हे तात उपरेचर वसूल असणारा उठून साष्टांग नमस्कार मच्छिंद्रनाथाने केला. झालं काम पूर्ण इंद्राचं.
मग नाथ वसू भेटून बैसला सकळामध्ये वेष्टून, मल्लानवाणी कार्यरत्न अमराचे सांगतसे.
पण कसं असतंय, कार्य करण्यासाठी पाठवलेला माणूस देखील कुशल असावा, कार्य साध्य करणारा असावा, नाहीतर सांगितलं एक करायचं दोन, तसलं काही कामाचं नाही. उपरिचर वसू एवढे मानाचे असताना, सर्व नाथ त्यांचा सन्मान करीत असताना केविलवाणी अशा प्रकारचा चेहरा केला. आपलं काम साध्य करायचं असेल तर समोरच्याला कसं प्रसन्न करावं आणि कशासाठी आलो, कुणी मला पाठवलं, देवांचा राजा इंद्र याने मला पाठवलं, हे सगळी कथा आता सांगतील ऐका.
मने महाराज ओ सुक्रा पोटी अर्थ उदेल मग कोटी, तरी आपण नवई जेटी साह्य व्हावे कार्यार्था.
हे महाराजा, हे नवनाथांनो, सुंदर असा सुवर्णाचा असणारा त्या ठिकाणी यज्ञ करायचा ठरलेला आहे, परंतु त्या यज्ञाला सन्मान पात्र व्यक्ती कुणीतरी असावीत म्हणून तुम्हा नवनाथांना निमंत्रित केलेलं आहे आणि तुम्हाला नेण्यासाठी मला पाठवलेलं आहे. असा देवांचा राजा इंद्र याने त्याच्या ठिकाणी यज्ञ करण्यासाठी तुम्हाला नेण्यासाठी मला पाठवलेलं आहे.
बहुता परे करुण्या भाषण सर्वाचे तुष्ट केले मन, उपरी मचिंद्राचे बोधून अवश्यपणी वदविले.
सर्वांचा असणारी स्तुती केली. स्तुती केल्याशिवाय माणसाला जर काय आवडत असेल सगळ्यात जास्त तर स्तुती ही माणसाला फार आवडते बरं का. आणि तसं त्या नवनाथांची स्तुती केली, मच्छिंद्रनाथाला बी असणारं चांगल्या पद्धतीनं बोलले आणि तुम्ही नऊ जण आल्याशिवाय देवांचा राजा इंद्र याचा असणारा यज्ञ सिद्धीत जाणार नाही, म्हणून आग्रहाचं कळकळीचं निमंत्रण सांगण्यासाठी तुम्हाला घेऊन जाण्यासाठी मला पाठवलेलं आहे अशी नाथांना विनंती केली.
मग जालिंदर कानिपा चौरंगी मचिंद्र गोरक्षण भंगी, गोपीचंद रायादी अन्य जोगी आरूढ झाले विमानी.
मग काय असतंय बाबा, चांगल्या पद्धतीने असणार हे नवही नाथ त्या विमानामध्ये बसले, राजा गोपीचंद हे विमानामध्ये बसलेला आहे.
अण्णा झालं.
आणि आता तिथून पुढची कथा बारीक.
पुंडलिका श्री ज्ञानदेव.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.